नमस्कार मी भाग्यश्री मोहिते सी न्यूज महाराष्ट्रामध्ये आपलं स्वागत सर्वप्रथम नजर टाकूयाच्या विधानसभा देशाची राज्य राज्यसभा या सगळ्या संस्थांच्या मध्ये अठ्ठावन्न वर्ष सभास आहे आणि या अठ्ठावन्न वर्षामध्ये अंदाजपत्रक ज्या दिवशी असेल त्या दिवशी माझी गैरहजी कधी झाली नसते पण दुसरं हा एक कौटुंबिक आघात झाला आणि त्यामुळं मी दिल्लीला आठवण जाऊ शकलो नाही やべ、サマーガラムダウン、アンダースポッサー,ー、アイクナ、シーサンディナが、やべりすない。この世界は、ステッションで、全身無視でした。エクアンダースポッサーが、シャーディナ、シャッペット、ノリンクウェル、シュアッサウン、 सामान्य माणसाला जास्त होते अशा प्रकारच्या गोष्टी जाणीवपुरक चाल चाललेल्या आहेत ही एका प्रकारे समजानीची गोष्ट आहे पण या अंदाजपुस्तकामधून विकासाला अधिक गती येईल या दृष्टीनं काही छोस पावलाची आणखी अपेक्षा होती त्याच्यानंतर होते एक दुसरा निर्णय आत्ता आंतरराष्ट्रीय भारतात पातळी घेतलेलं दिसतोय आणि तो म्हणजे अमेरिकेनं भारताच्या संदर्भात जी कला आखाणी केली होती त्याच्यामध्ये काही प्रमाणात कफात करण्याचा निर्णय घेतलेला आहे मला फक्त एक दोन गोष्टीची चिंता आहे की अमेरिका आणि भारत यांचा हा जो नवीन गरार होतो आहे त्याचं स्वच्छ चित्र आणखी दोन दिवसात देशाच्या समोर येईल त्यानंतर त्याचं सविस्तर भाष्य करणं योग्य होईल पण आत्ता जे लोकांच्या समोर अमेरिकेच्याकडनं जाहीर करण्यात आलेलं आहे त्याच्यामध्ये कृषी क्षेत्रामध्ये त्यांना निर्यात करता येईल अशा भागाची तरतूद आहे आणि ही तरतूद भारतीय शेतकऱ्यांच्या दृष्टीनं काळजी करण्यासाठी अमेरिका एक शक्तिशाली देश आहे आर्थिक ताकद त्यांची जास्त आहे आणि त्यामुळे त्यांनी एखाद्या महत्त्वाच्या उत्पादन वस्तूंची निर्यात अनेक देशामध्ये करायला सुरुवात केली तर त्याचा फायदा त्या देशाच्या त्या मार्गावर विफरीत कराव होतो आणि ती शेती भारतीय शेतीच्या बाबतीत येऊ नये अशी अपेक्षा माझ्यासारख्याची आहे एकंदरीत अजितदा दुर्दैवी घटना घडल्यानंतर राजकीय घडामोडींना वेग आलेला आहे या ठिकाणी आता सुनील असतील पटेल असतील यांना ट्रोल केलं जात आहे कि जाणून बुजून यांनी ही अतिगाई केली आणि लागलीच त्या ठिकाणी शपथविधीचा कार्यक्रम घेतलाय

त्या संस्थेचं अध्यक्ष मी त्यामुळे ठाऊक असं व्हाय असा काही त्याचा आम्ही त्या संबंधीचं चर्चाही केलेली आहे त्याच्या संबंधीचं काय करायचं आणि सगळे लोक एकत्र बसू कसं करायचं त्याचा विचार करू पण ते नसताना त्याच्याबद्दलची चर्चा झाली नसताना त्याच्या आज साहेब आपण स्टेटमेंट दिल्यानंतर विलनीकरणाच्या मुद्द्या संदर्भात जी चर्चा झाली आणि त्यानंतर मुख्यमंत्र्यांनी उडी घेतली म्हणजे जर विलनीकरणाचा मुद्दा असता तर अजितदादांनी मला या संदर्भात कल्पना दिली असती आणि जर विलनीकरणाचा मुद्दा होता तर पवार साहेब एनडीए सोबत येणार होते का हा माझं उल्लेख समोर यह सवाल सेंसिटिव कुछ नहीं है केवल कहना भाषण जैसा का अधिकार से करना वांछित पवार साहब यही सवाल जो है हिंदी में है मर्जर को लेके विलय को लेके लगातार बात चल रही थी आप लोगों के बीच में और अब जो कि दुखद घटना हुई है इसमें और कैसे बेवस है, ऐसी बात कुछ नहीं थी हमारे साथी जयंत भाति और आदि दादा कुछ सुहाग वास्ता करते थे इससे ज्यादा कुछ नहीं नहीं प्रफुल्ल पटेल काल असं म्हणाले सर की या सगळ्या प्रवर्गाना जिल्हा परिषद आणि पंचायत समितीत एकत्र लढणे चर्चा होती विलीनीकरण करण्याबाबत अशी चर्चा नाही सर एकत्रीकरणाबाबत काय चर्चा आता पुढे होणार आहे का किंवा हे सगळी घटना घडल्यानंतर आता सगळ्यांचं लक्ष दोन्ही राष्ट्रवादी एकत्र एक होणार का याकडेच आहे असं आहे की आम्हाला लोकांच्या समोर सुद्धा हे सरकारने देणं आणि फुळक कसं याचा अर्थ असं आहे राजकीय निदर्शने सोवनी अधिक उशीर कर सकती नाही साहेब सुनेत्रा वैढेंचा शपथविधी झाला त्या संदर्भात आपल्याला सिद्ध परिस्थिती काय भावना आहे कारण ज्या दिवशी आनंद सजीजी आनंद ओ सर अरविंद सावंत यांनी प्रस्ताव देयात अधिवेशनाचा हे मुद्दा म्हंटला की या अजित पवारांच्या अपघात प्रकरणी सगळी स्वतंत्र कोर्टामार्फत चौकशी व्हावी आणि काल संजय राऊत चौकशी पाहिजे व्हावी असं त्यांना संजय राऊत म्हणाले साहेब अजित पवारांच्या अपघाताबाबत अनेक प्रश्नचिन्ह उपस्थित केले जातात अनेक शंका उपस्थित केल्या जातात या संदर्भात तुम्हाला काय वाटतं

त्यांनी काही लिखाण केलं असेल आणि त्याचा उल्लेख करण्यामध्ये विरोधी नेता करत असे तर तो त्याचा अधिकार ती संधी द्यायला हवी आज काल नसताना देशामध्ये असं संशयाचं होण्याची शक्यता दाखल झालं की लष्कर काहीतरी जीवन आहे याचा अर्थ काहीतरी चिंतेची चर्चा झाली असती तर लोकांना साहेब मुंबईमध्ये आपण गेल्यानंतर गौतम माधांनी आपली भेट घेतली होती पर भेट गौतम मादानी आपली भेट घेतली होती आणि या भेटीकडे संपूर्ण राज्याचंच लक्ष लागलं होतं काय चर्चा झाली सांतवन भेटीमध्ये रिजर्व है हृदय से दुखज आ रहा है सर का विषय कौन सा ब्लड बहन योजना जो है अजीत दादा मुख्यमंत्री थे उनके नेतृत्व में शुरू हुआ था और उसी को लेके कुछ जो कार्यकर्ता हैं उनकी मांग है कि लाडकी बहन योजना का नाम बदलकर अजीत दादा के नाम पे रखा जाए उसी है ना इनको फोन से आपकी भावना क्या है इस पर लोकसभेकडे पुन्हा ऐकलं जातं जो प्रकार झाला अमित शाह उरले त्याला विरोध केला राजनाथ सिंह सातत्याने दलावर आम्ही राजनाथ सिंह म्हणत होते ते पुस्तकच प्रकाशित झालं नाही तर त्या संदर्भात बोलू नये गोंबीरला वरती देखील आणि कृष्ण कशी झाले नाही राज्यात हे दाखव विषय अजयशाही शाळेचे